हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, हितगुज तुमच्याशी आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर पर्यटन, भटकंती, विशेष रेसिपी, कोकण ब्लॉग आणि विशेष दिवसाचं औचित्य साधून आपण विशेष मान्यवरांना भेटत असतो. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आज हा भटकंती विशेष भाग आहे. मकर संक्रांत जवळ आलेली आहे, त्यामुळे आम्ही आज खास चाललेलो आहे दादरला. बघू हळदी कुंकाची काही वाणं मिळतात का, सोबत राहा. तर आम्ही आलेलो आहोत दादर पश्चिमला कबूतरखान्याजवळ आणि याच्या समोर, या कबूतरखान्याच्या समोर जी गल्ली आहे तिथे तुम्हाला भरपूर ऑप्शन्स मिळतील. तुम्हाला हळदी कुंकासाठी जे वाण हवं आहे त्याच्यासाठी भरपूर ऑप्शन्स इथे मिळतात. तर इथे समोरच एक हनुमानाचं मंदिर आहे आणि त्याच्यासमोर बघा हा एक छान स्टॉल लावलेला आहे झाडाच्या खाली आणि इथे भरपूर ऑप्शन्स मिळाले, खूप छान छान वस्तू मिळाल्या. तर इथे स्टार्टिंग प्राईस 10 रुपयापासून तुम्हाला वाणं मिळतील.
10 रुपये से स्टार्ट है. हल्दी कुमकुम सारे छोटा बाटी, बड़ा बाटी, जो चाहिए आपको सब मिलेगा मैम. अच्छे से अच्छा है. ये देखो सर, देखो 10 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 20 रुपये से स्टार्ट है मैम.
ये 10 का है?
ये 20 रुपये का है, ये 15 रुपये का है और बहुत सारे डिजाइन मिलेगा मैम.
ये अच्छा,
10 रुपये से स्टार्ट है मैम, 10 रुपये से स्टार्ट है वो.
ओके. और ये था, ये वाला थाली?
हाँ, 10, 20. ये देखो मैम, ये 30 रुपीज़ से स्टार्ट है.
अच्छा,
हाँ, और इससे आपसे थाली भी देखो, ये भी मैम 40 रुपीज़ से स्टार्ट है, 30 से स्टार्ट है.
और ये वाला ये 30 से स्टार्ट है. इसकी कॉस्ट क्या है?
हाँ मैम, इसका मैम 60 रुपीज़, 60 रुपये का.
तर याची किंमत 20 रुपये सांगितली, पण तुम्ही डझन घेतलं किंवा जास्त प्रमाणात घेतलं तर 15 रुपये. तर याची पण किंमत 20 रुपये, तुम्ही जास्त प्रमाणात घेतलं तर 15 रुपये मिळणार. याची किंमत आहे फक्त 10 रुपये. याची किंमत आहे 15 रुपये. याची किंमत 50 रुपये, पण तुम्ही जास्त प्रमाणात घेतलं तर 40 रुपये. याची 20 आहे, पण 10 किंवा 15मध्ये पण तुम्हाला मिळेल. याची किंमत आहे 40 रुपये. याची किंमत आहे 100 रुपये. याची किंमत आहे 60 रुपये. याची किंमत आहे 60 रुपये. तर घरामध्ये हळदी कुंकाच्या डेकोरेशनसाठी सुद्धा तुम्ही हे घेऊ शकता आणि बार्गेनिंग केलं तर नक्कीच कमी होईल. याची किंमत आहे 30 रुपये. तर या सुंदर थाळीची किंमत होती 80 रुपये. याची किंमत होती 40 रुपये, 30 रुपये. तर या स्टॉलच्या समोर हा एक दुसरा स्टॉल होता जो बॅग्सचा होता आणि फार रिझनेबल रेटमध्ये हे बॅग्स होते.
या पर्सची किंमत होती 30 रुपये, जास्त प्रमाणात घेतलं तर 25 रुपये. या बटव्याची किंमत 60 रुपये होती, पण तुम्ही जास्त प्रमाणात घेतलं तर 45 किंवा 40पर्यंतसुद्धा हे देऊ शकतात. तर याची किंमत होती 40 रुपये. बार्गेनिंग करून तुम्हाला कमी नक्की मिळेल, पण कलेक्शन खरंच खूप छान होते. या पर्सची प्राईस होती 25 रुपये. पुढे याच लेनमध्ये आम्ही हे अगरबत्तीचं भांडं पाहिलं जे 60 रुपये होतं, पण इथे कोणतीही बार्गेनिंग ते करायला तयार नव्हते, हे रेट फिक्स होते. तर या छोट्या छोट्या बरण्या 60 रुपये सांगितले त्यांनी, ज्या आपण दही मिठासाठी वगैरे लावू शकतो अशा. मोठ्या बरण्यांची किंमत 120पर्यंत होती. कप सेट होते, याची क्वालिटी मला बऱ्यापैकी चांगली वाटली आणि ते 300 रुपये डझन होते. काचेचे ग्लासेस होते ते सुद्धा 300 रुपये डझन होते. तर तुळशीपुढे जो आपण दिवा लावतो ते असं चिनी मातीचं भांडं ज्याची किंमत 60 रुपये होती. तर या काही बरण्यांची किंमत 60 रुपये, मगची किंमत 50 रुपये होती. तर पूजेच्या साहित्यामध्ये सुद्धा तुम्हाला बरेचसे ऑप्शन आहेत जे 20 रुपयापासून आहे. तर इथे जे छोटे छोटे जे आहेत देवासाठीचे रुमाल त्याची किंमत 20 रुपये आहे. जे बऱ्यापैकी छान डिझाईन केलेले आहे त्याची किंमत 40 रुपये होती.
का 40 रुपीज़ का, 60 रुपीज़ का, 70 का है।
30, 20, 40 हे असं देऊ शकतो ना हळदी कुंकाला. हा छोटासा क्यूटसा पाट मी पाहिला ज्याची किंमत 50 रुपये होती. तर याच लेनमध्ये पूजेचं साहित्य मिळतं आणि इथे सुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी ऑप्शन्स मिळतील 60-70पर्यंत.
कौन सी पाहिजे असेल तर
स्टीलचं ताट होतं, चांगली क्वालिटी होती, 70 रुपये, 50 रुपये. पंचपात्र आहे ज्याची किंमत 60 रुपये.
150 रुपये डझन.
ऑलरेडी पॅकच आहे हे.
हा.
म्हणजे
240 रुपये दर्जन.
ये इसका
हाँ,
तर एवढं सगळं शोधल्यानंतर आम्हाला एक खूप छान स्टॉल मिळाला, जो कबूतरखान्याच्या अगदी अपोजिटला आहे, समीर मयेकर दादा यांचं. आणि यांच्याकडे असलेली जी क्वालिटी आहे ती अप्रतिम होती, रिझनेबल रेट्स होते. आणि मयेकर जोडपं हे हा स्टॉल रन करतात, मराठी माणसाचं आहे, त्यामुळे इथे बरेच मला ऑप्शन्स मिळाले, क्वालिटी खूप छान मिळाल्या, व्हेरायटी खूप चांगल्या मिळाल्या. तर इकडे बघा, तर यांच्याकडे बरेचसे असे प्रोडक्ट्स होते जे 20 रुपयापासून सुरुवात झालेली आणि ती 80पर्यंत, आणि याची क्वालिटी खरंच खूप छान होती. जसं हे ब्रॉच आहे जो 50 रुपये सांगितला, पण तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर ते कमी करणार. हे एक गुलाबाचं फूल जे 50 रुपये सांगितलेलं मला, पण जर तुम्ही जास्त क्वांटिटी घेतली तर कमी. हे खूप छान वाटलं. 50 रुपये याची प्राईस होती, पण याची क्वालिटी फार जबरदस्त वाटली मला आणि हे मला त्यांनी कमीसुद्धा करून दिलं. तर हे साधंसं सिंपल फूल आहे गुलाबाचं, ओरिजिनल वाटत होतं, जे 30 रुपये आणि हे आहे 50 रुपये. तर हे आहे सिम्पलसे ब्रॉचेस, ज्याची किंमत 30 रुपये आहे, पण तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेतली तर ती 25 रुपयाला मिळणार. शिवाय हे काही आंबाड्यासाठी वापरतो आपण ते चांगल्यातले ब्रॉचेस होते, ज्याची किंमत हिरवी आपल्याला 100 रुपये असते मिळते. तर हे तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेतले तर तुम्हाला ते 80 रुपयापर्यंत देणार आणि ह्याची खरंच क्वालिटी खूप चांगली होती. तर याची किंमत होती 30 रुपये, जास्त क्वांटिटीमध्ये 25 रुपये होईल. तर हा केसांचा क्लिप होता जो हल्ली फार युजफुल वाटतो, जो 30 रुपये होता. जास्त क्वांटिटी घेतली तर कमी मिळणार. असे काही होते केसांचे रबर, ज्याची किंमत फक्त 50 होती आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स होते. अशा काही वेण्या होत्या ज्याची किंमत 50 रुपये होती. यामध्ये काही गजरे होते, त्याची किंमत 50 होती. जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेणार असाल तर हे नक्कीच स्वस्तात पडेल. तर यांच्याकडे खूप छान छान ब्रॉचेस होते ज्याची किंमत 50 रुपये होती आणि जर तुम्ही जास्त क्वांटिटी घेतली तर ते रिझनेबल रेटमध्ये देतात. पण याची क्वालिटी खरंच खूप चांगली होती. म्हणजे काही युनिक आयडिया तुम्हाला वापरायच्या असेल आणि युनिक काहीतरी द्यायची इच्छा असेल तर हे खूप चांगलं ऑप्शन आहे. नेहमीच्या टिपिकल वाणांपेक्षा असं काहीतरी छानसं तुम्हाला द्यायची इच्छा असेल आणि तुमचं जर चांगलं बजेट असेल तर इकडे खूप छान छान ऑप्शन्स तुम्हाला मिळतील. आणि मला असं वाटतं प्रत्येक स्त्री नक्कीच खुश होईल हे जेव्हा पाहून. तर हा इथे एक गजरा होता रबरप्रमाणे, याची किंमत 30, जर तुम्ही डझन घेतले तर 20. तर हे खूप सुंदर डिझायनर असे बटवे आहेत ज्याची किंमत 60 रुपये आहेत, पण तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये घेतले तर तुम्हाला 50 रुपयाला पडेल.
केवळ हळदी कुंकासाठीच नाही तर तुमच्या घरामध्ये जर लग्नकार्य असेल तर रिटर्न गिफ्ट देण्यासाठी हे खूप सुंदर बटवे आहेत. मगाशी जो मी दाखवला होता त्यापेक्षासुद्धा हे जास्त भरलेले वाटले मला. फायनली मी घेतलेलं आहे. ओरिजिनल वाटतात बघ, खूप छान. तर या स्टॉलच्या समोर एक गल्ली आहे, kirtikar market जे आहे त्याची ही गल्ली, तिसरी गल्ली, अंबिका नावाचं दुकान आहे. या गल्लीतून अगदी सरळ गेल्यानंतर उजव्या बाजूला या दादांचं चौथं दुकान आहे, जिथे पितळेची आणि स्टीलची खूप चांगली भांडी मिळतात. हे कसं?
हे बघा, हे तुम्हाला 70ला पडेल.
अच्छा, हे 70.
म्हणजे जे आहे ते देण्याचा भाव.
हां, पण हे चांदीचा लुक येतो ना याला.
म्हणजे हे काळे होत नाही, किती पण वर्ष वापरलं तरी ब्लॅक वगैरे होणार नाही.
अच्छा, काळे होत नाही. ओके. हे जे पारंपरिक, हां,
हा वाला हे असं 60 रुपयाला एक आहे, हा 40 रुपयाला पडेल.
ओके. अच्छा, समईची किंमत 60 रुपये, पण ती जास्त घेतली तर 35 रुपयाला पडेल. तर हळदी कुंकाचं हे जे भांडं आहे ते 20 रुपयाला आहे, जे स्टीलचं आहे. आता हे जे आहे हे प्रसादासाठी तुम्ही वापरू शकता. नेहमीचा जो आपण प्रसाद देतो देवाला, साखर वगैरे ठेवतो त्याच्यासाठी. त्याची किंमत 25 रुपये आहे. जर तिची साईज वाढली तर ती जास्त होईल, 40 रुपये. पण हे चांदीसारखी दिसणारी ही भांडी आहे जी काळी पडत नाही. तर या करंड्याची किंमत आहे 80 रुपये. तर या दुकानाचा पूर्ण पत्ता आहे हंसिका पितळ and steel general store, shop number 23, third lane, Kirtikar market. तर हे पितळेचे दिवे होते ज्याची कॉस्ट 150-200च्या दरम्यान होती. आणि हे विशेष आहे की याची क्वालिटी खरंच खूप चांगली होती. हा अगदी जाडजूड असा दिवा होता जो आम्हाला 150 रुपये सांगितला. तर या पितळेच्या छोट्या छोट्या वाट्या ज्या प्रसादासाठी आपण वापरू शकतो, नेहमीचा जो प्रसाद असतो त्याला, तर बघितलं तर मी ह्या खरंच खूप जड होत्या. याची किंमत तशी तर 100 रुपये आहे, पण जर तुम्ही स्टॉकमध्ये घेतलं तर तो 60 ते 70 रुपयाला पडेल. तर एकंदरीत माझा असा अनुभव होता की इकडे असलेल्या वस्तूंची क्वालिटी खरंच खूप चांगली होती आणि रिझनेबल रेट होते. जर तुमच्या घरामध्ये लग्नकार्य असेल तर नक्कीच इथे भेट द्या. पितळेच्या काही वस्तू तुम्हाला घ्यायच्या असतील तर इथे नक्कीच घ्या, कारण खरंच मला क्वालिटी खूप चांगली वाटली. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. हलव्याचे दागिने स्वस्तात मस्त कुठे मिळतात हा भाग 2मध्ये मी दाखवणार आहे, त्यामुळे तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.